जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस नोव्हेंबर. आपल्या चालू घडामोडीमधल्या ह्या सेशनमधला आजचा दुसरा दिवस. दर्जेदार चालू घडामोडी बघत असताना आपण राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय तसेच स्थानिक लेवलच्या सगळ्या प्रकारच्या घडामोडी आपण कव्हर करत आहोत. यासाठी आपण विविध प्रकारच्या वेबसाईट, त्याचबरोबर विविध प्रकारचे चॅनल्स आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, न्यूजपेपरचा आपण वापर करत आहोत. आजचा जो न्यूजपेपर आपण जो घेतलेला आहे मुख्य म्हणून तो घेतलेला आहे लोकसत्ता आणि आजची जी तारीख आहे त्या तारीख आहे एकवीस नोव्हेंबर. चला तर मग मग आपण चालू घडामोडीचं सेशन सुरुवात करू. आजची जी हेडलाईन आहे ते आहे गप्पांच्या खेळपट्टीवर यावेळी अमोल मुजुमदार. लक्षात ठेवा, अमोल मुजुमदार जे आहेत विश्वविजेते जी आपली महिलाची टीम आहे त्यांचे ते प्रशिक्षक आहेत आणि त्या बाबतीमध्ये जी लोकसत्तांनी मुलाखत घेतलेली आहे तर त्या संदर्भामध्ये हे हेडलाईन दिसत आहे आपल्याला. ओके, पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन आहे आज, विधेयक मंजुरी संदर्भामध्ये राष्ट्रपती व राज्यपाल यांना वेळेचे बंधन नसल्याचा निकाल कोणत्या न्यायालयाने दिलेला आहे? तुम्हाला माहिती आहे की संसदेने कुठल्याही प्रकारचं जर विधेयक जर पारित केलं तर ते विधेयक तोपर्यंत कायदा बनत नाही जोपर्यंत त्याला राष्ट्रपती सहमती देत नाही. तशाच प्रकारे राज्य विधिमंडळामधले कुठल्याही प्रकारचं जर विधेयक आहे त्याला जोपर्यंत राज्यपाल परमिशन देत नाही तोपर्यंत तो कायदा बनू शकत नाही. तर लक्षात ठेवा, त्या संदर्भामध्ये जे वेळेचं बंधन नसल्याचा निकाल खालीलपैकी कोणत्या न्यायालयाने दिला आहे? ऑप्शनमध्ये आहे दिल्ली उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय आणि संविधानिक संविधान पीठ. तर याचं उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय यांनी हा निर्णय दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा जो निकाल आहे हे कोणाच्या अध्यक्षतेखाली जे खंडपीठ बसलं होतं त्यांनी दिला आहे, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर ही जी न्यूज लाईन आहे त्याच्यामध्ये आपण फोकस करू. सुप्रीम कोर्टनी ही बातमी दिलेली आहे. ओके, विधेयक सम मंजुरीसाठी राष्ट्रपती व राज्यपाल वेळेचे बंधन घालता येणार नाही, सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयात आज राष्ट्रपती व राज्यपाल यांना राज्य किंवा केंद्र सरकारमध्ये मंजुरीसाठी पाठवलेल्या विधेयकावर स्वाक्षरी करण्यात कोणत्याही वेळेचे बंधन नाही असा ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. विशेष म्हणजे कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला या बाबतीमध्ये सल्ला मागवतला होता सल्ला मागितला होता, त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने दिलेले हे उत्तर आहे. ओके, त्यालाच धरून एक राज्यघटनेचा क्वेश्चन आहे. बघा, करंटचा जो ट्रेंड बदलत चालला आहे हळूहळू, तो कसा बदलत चाललेला आहे की जर एखादा क्वेश्चन करंटचा असेल तर त्याच विषयाला धरून त्याचा त्या विषयाचा एखादा प्रश्न विचार, जसं की हा जो प्रश्न आहे हा आहे करंटचा म्हणून आपण घेतो, पण ॲक्च्युली हा आहे राज्यघटनेचा. तर राज्यघटनेच्या कोणत्या कलमासंदर्भामध्ये आहे किंवा त्या कलमामध्ये कोणत्या बाबी आहेत या बाबतीमध्ये पण राज्यघटनामध्ये प्रश्न येऊ शकतो. तो प्रश्न आजचा बघू आपण. राज्यपालांच्या अधिकाराबाबत सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या कलमावरील प्रक्रिया स्पष्ट केली आहे. म्हणजे हा जो निर्णय दिला आहे तर भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या संदर्भामध्ये आहे, तर ऑप्शन आहे कलम बत्तीस, कलम बहात्तर, कलम ऐंशी, कलम दोनशे आणि कलम तीनशे बारा असे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर याचं योग्य आणि करेक्ट उत्तर आहे कलम दोनशे. तर लक्षात ठेवा, हा जो निर्णय देण्यात आला आहे तर तो कलम दोनशे संदर्भामध्ये दिलेला आहे. आता जर आपल्याला कलम दोनशे जर जर प्रश्न विचारला असेल तर लक्षात ठेवा, आपण कलम दोनशे मध्ये कोणत्या कोणत्या बाबी आहेत ते बघणं आवश्यक आहे. तर बघा, कलम दोनशे काय आहे? विधेयकावरील राज्यपालांचे अधिकार. जेव्हा राज्य विधिमंडळ एखादे विधेयक, त्याला आपण बिल म्हणतो, पारित करते तेव्हा ते राज्यपालाकडे पाठवले जाते. कलम दोनशेच्या अंतर्गतमध्ये राज्यपालाकडे तीन अधिकार आहेत. पहिला, त्याला सहमती देऊ शकतात. सहमती दिली की तो कायद्यामध्ये रूपांतर रूपांतरित झाला. जर सहमती नाकारली त्यानंतर विधेयक ते परत पाठवू शकतात. ते विधेयक बाकी सगळे पाठवू शकतात, फक्त विविध प्रकारचे जे काय आपण म्हणतो धनविधेयक आहेत ना, ते ते पाठवू शकत नाही. आणि विधेयक राष्ट्रपतीसाठी किंवा राष्ट्रपतीच्या विचारार्थ ते राखून ठेवू शकतात. असे कलम दोनशेमध्ये एकूण राज्यपालांचे चार अधिकार दिलेले आहेत. सहमती देणे, नाकारणे, परत पाठवणे आणि सगळ्यात महत्त्वाचं राष्ट्रपतीसाठी ते राखून ठेवणे. आणि कुठंतरी संघराज्य व्यवस्थेमध्ये जर सरकार केंद्रामध्ये वेगळ्या पक्षाचं असेल आणि राज्य सरकारमध्ये जर वेगळ्या पक्षाचं असेल तर अशा प्रकारचे संघर्ष आपल्याला दिसून येतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, गुजरात आणि तत्कालीन काँग्रेस सरकार जे होतं जे केंद्रामध्ये, त्यामध्ये खूप प्रकारचे असे वाद दिसून आलेले होते त्या काळात. त्यानंतर एक क्वेश्चन आहे जो जुना आहे पण सध्या आपण करंटशी त्याला लिंक करत आहोत. लाडकी बहीण योजना कोणत्या वयोगटातील महिलांना आहे? ऑप्शनमध्ये आहे एकवीस ते पासष्ट, अठरा ते पंचावन्न, पस्तीस ते सत्तर आणि बारा ते पस्तीस. तर लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना आहे. या वर्षीच्या ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्याच्यामध्ये ही जी निव योजना होती ही केंद्रस्थानी होती आणि याचा फायदा विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्यातच झाला. आणि खरं जर पाहिलं तर ही योजना ही मध्य प्रदेशची होती आणि महिलांना जास्तीत जास्त वोट करण्यासाठी, केंद्रित करण्यासाठी केंद्र सरकारने अशा प्रकारच्या योजना आता आणायला चालू केला आहे. आणि याचा जो प्रयोग आहे तो बिहारमध्ये पण केला. महिलांच्या खात्यावर दहा दहा हजार रुपये टाकण्यात आले रोजगारासाठी किंवा स्वयंरोजगारासाठी, तर त्याचा फायदा या एन डी ए सरकारला निवडून येण्यासाठी झालेला आहे. तर लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजना ही कोणत्या वयोगटातील महिलांसाठी आहे? तर एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी आहे. तर या संदर्भामध्ये काय, लोकसत्तामध्ये एक बातमी आलती. काय आलती की योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यावर बडगा. म्हणजे अशा प्रकारचे सरकारी कर्मचारी आहेत ज्यांच्याकडे व्यवस्थित उत्पन्नाचा स्रोत आहे किंवा खूप चांगल्या प्रकारे पगार आहे आणि तरी पण त्यांनी आपलं उत्पन्न लपवून या योजनेचा फायदा घेतलेला आहे त्यांच्याकडून हे राज्य शासन पैसे वसूल करणार आहेत. त्याचबरोबर त्यांचे जे काही प्रमोशन वगैरे आहे ते पण रोखू शकतं. त्यामुळेच ई के वाय सीची जी मुदत आहे ती एकतीस डिसेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. आणि असं म्हणलं आहे की दर महिन्यामध्ये दहा ते बारा हजार महिला या योजनेतून योजनेमधून बाद होतात आणि एकवीस ते पासष्ट वयोगटातील ही योजना आहे. चला, पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न का निर्माण झाला तर लक्षात ठेवा, बिहारचे ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांनी शपथ घेतली तर त्यावेळेस लोकसत्तामध्ये या संदर्भामध्ये बातमी आली. बातमी अशी होती, भारतात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री कोण राहिले आहेत? ऑप्शनमध्ये आहे ज्योती बसू, पवन कुमार चामलिंग, नरसिंहराव आणि नितीश कुमार. म्हणजे भारतामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणजे कुठल्या एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक काळ कोणी भूषवलेला आहे? तर याचं उत्तर आहे सिक्कीमचे माजी मुख्यमंत्री पवन सिंग चामलिंग. पवन सिंग चामलिंग यांनी भारतामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. हे लोकसत्ताचा मी क्रॉप केलेला भाग आहे. सर्वाधिक काळ मुख्यमंत्री कोण राहिले तर सिक्कीमचे आहेत पवन कुमार चामलिंग, जवळपास पंचवीस वर्ष मुख्यमंत्री होते. ओडिसाचे आहेत नवीन पटनायक, चोवीस वर्ष होते. त्यानंतर तीन नंबरला आहेत पश्चिम बंगाल ज्योती बसू, तेवीस वर्ष होता. आणि अरुणाचल प्रदेशचे आहे गेगॉंग अपंग, हे पण बावीस वर्षे होते. त्यानंतर मिझोरम आणि हिमाचल प्रदेश असे आपल्याला दिसून येतात. तर पहिले तीन लक्षात ठेवा, पवन कुमार चामलिंग, नवीन पटनायक आणि ज्योती बसू. चला तर आपण आता विषय निघाला सिक्कीमचा, तर सिक्कीमच्या संदर्भामध्ये बघू आपण. हे सिक्कीम बघा ह्या मॅपमध्ये दिसत आहे तुम्हाला, एकदम ह्या टोकाला दिसत आहे. हे रेड कलरचा जो भाग आहे ना हा आहे सिक्कीमचा. ओके, तर सिक्कीम कधी निर्माण झालं तर लक्षात ठेवा सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर. आता जी नुकतीच जी परीक्षा झाली होती ती धर्मादाय आयुक्ताची परीक्षा झाली होती इन्स्पेक्टरमध्ये, तर त्यावेळेस त्यांनी सिक्कीमच्या संदर्भामधली घटना दुरुस्ती विचारली होती आणि सरळ सरळ ऑप्शनमध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर अशा प्रकारचा मग उल्लेख केला होता. तर सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सिक्कीम हे राज्य बनवण्यात आलेलं होतं. त्याची राजधानी आहे गंगटोक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्यामध्ये जे डिस्ट्रिक्ट आहेत सध्या तर किती आहे, सहा. त्याचे जे काही राज्यपाल आहेत ते आहेत ओमप्रकाश माथुर आहेत आणि त्याचे जे मुख्यमंत्री आहेत ते प्रेमसिंग तमांग. हे बघा इथं दोन हजार पंचवीस मधला प्रेमसिंग तमांग यांचा आपल्याला फोटो दिसत आहे. चल, ॲशेस कसोटी मालिका कोणत्या दोन देशामध्ये खेळली जाते? आता हे बघा, हा आहे क्रिकेट, आजपासून ही क्रिकेट मालिका चालू होत आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जागतिक लेवलला जे काही टेस्ट क्रिकेट आहे त्याच्यामध्ये सगळ्यात गाजलेली आणि प्रतिष्ठित जी क्रिकेट मा-, मालिका आहे ती आहे ॲशेस कसोटी. ॲशेस म्हणजे एक राख, राख जीपासून जे निर्माण भाग झालेला असतो ना किंवा एखादा भाग जाळला त्याचा जो निर्माण झालेला भाग असतो त्याला काय म्हणतात, राख असं म्हणतात. तरी कोणत्या दोन देशामध्ये, ऑप्शन आहे Bharat England, Australia England, Australia दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड न्यूझीलंड. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या दोन देशामध्ये ही खेळली जाते.
ही जी मालिका आहे ही सर्वात प्रसिद्ध आणि सर्वात जुनी मालिका आहे आणि ही इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये खेळली जाते आणि याची सुरुवात झाली बघा एकोणीसशे ब्याऐंशीपासून चालू झालेली आहे. एकोणीसशे ब्याऐंशीपासून या क्रिकेट मालिकेची सुरुवात झालेली आहे. तर मी विद्यार्थी मित्रांना विचारतो, इतिहासामध्ये एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये एक भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या संदर्भामध्ये घटना घडलेली आहे, ती कोणती आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. किंवा एकोणीसशे ब्याऐंशीमधली इतिहासाच्या दृष्टिकोनातून, आधुनिक भारताच्या इतिहासाच्या दृष्टिकोनातून कोणती घटना घडली होती हे नक्कीच सांगा. ओके, तर ही आजची न्यूज आहे की आजपासून ही जी मालिका आहे ती चालू होत आहे. पर्थ हे ऑस्ट्रेलियामधलं एक शहर आहे, या ठिकाणी होत आहे. चला, असेच हे नाव कसे पडले? आता बघा, असेच म्हणजे राख आहे, कशामुळे पडले? ट्रॉफीच्या आकारामुळे, वृत्तपत्रातील विनोदी शोकवार्तामुळे, दोन्ही देशांनी ठरवलेले म्हणून आणि क्रिकेट बॉल जळाल्यामुळे. तर याचं उत्तर आहे वृत्तपत्रातील विनोदी शोकवार्तेमुळे ॲशेस हे नाव पडलेलं आहे. तर ती शोकवार्ता काय होती ती आपण बघू. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये ऑस्ट्रेलियाने इंग्लंडला पहिल्यांदा इंग्लंडच्याच भूमीवर पराभूत केले. म्हणजे इंग्लंडला जाऊन ऑस्ट्रेलियाने काय केलं, इंग्लंडला हरवलं. आणि त्या काळामध्ये इंग्लंड जर बघितलं असेल समजा तर भारतामधलं, भारतातच सोडा, जगामधल्या अशा प्रमुख ठिकाणी त्यांच्या वसाहती होत्या आणि त्यांचं त्यांच्यावर तो अधिकार होता. तर त्यावेळेस जे काय the sporting टाइम्सने एक हेडलाईन दिली, English cricket has dead, the body will be cremated and the ashes taken to the Australia. त्याच्यामुळे हे जे आहे ना लक्षात ठेवा, म्हणजे ही जी इंग्लिश क्रिकेट पूर्ण मिळेल आहे आणि ती बॉडी काय केली, तिचे अंत्यसंस्कार केले आणि त्याची राख ऑस्ट्रेलिया घेऊन गेली. त्यामुळे काय झालं, याचं नाव ॲशेस असं पडलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे जो हेडलाईन पण बनू शकतो, दोन हजार पंचवीसचा डेझर्ट पाम अचिव्हमेंट पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? बघा, जागतिक लेवलला सर्वोत्कृष्ट काम करणारे जे ॲक्टर आणि ॲक्ट्रेस आहे त्यांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. त्या पुरस्काराचं नाव आहे डेझर्ट पाम अचिव्हमेंट अवॉर्ड असं म्हणलं जातं. ऑप्शनमध्ये आहे Tom Hardy, Will Smith, Leonardo DiCaprio आणि ब्रॅड पिट. तर हे ज्याचा तुम्हाला फोटो दिसतोय आणि तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल की यांची हाच आहे लिओनार्डो डिकॅप्रिओ. ओके, तर दोन हजार पंचवीसचा जो प्रतिष्ठित पुरस्कार आहे जागतिक ख्यातीचे हॉलिवूड अभिनेता लिओनार्डो यांना प्रदान करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, या पुरस्काराची सुरुवात कधीपासून झाली? दोन हजारपासून झाली. जागतिक स्तरावर उत्कृष्ट अभिनय करणाऱ्या अभिनेत्यांना हा पुरस्कार दिला जातो. आणि याचे ह्या ज्या अभिनेत्याचे जे सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे तुम्ही सगळ्यांनी बघितला, टायटॅनिक नावाचा चित्रपट आहे, the the रेव्हनंट आहे, इन्सेप्शन आहे, शटर आयलंड आहे आणि Wolf of the Wolf of Wall Street अशा प्रकारचे चित्रपट या अभिनेत्याचे आपल्याला दिसून येतात.
त्यानंतर आहे पुढचा प्रश्न, भारतातील पहिले टेस्ला सेंटर कोणत्या शहरात उघडले जाणार आहेत? ऑप्शनमध्ये आहे मुंबई, गुरुग्राम, हैदराबाद आणि बंगळुरू. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, कारण न्यूज चॅनल तुम्ही बघितले असेल ही बातमी, तर भारतातले पहिले टेस्ला आणि भारतामध्ये पहिली टेस्ला पण कार आता धावू लागलेली आहे. विशेष म्हणजे मुंबईच्या रस्त्यावर तर धावतच आहे. ओके, तर टेस्ला सेंटर गुरुग्राम येथे उघडले जाणार आहे. चला तर मग टेस्ला कंपनी भारतामध्ये आपले पहिले अधिकृत सर्व्हिस आणि अनुभव केंद्र जे आहे गुरुग्राममध्ये उघडणार आहे. दिल्ली एन सी आरच्या प्रदेशामध्ये ते येत आहे. असो, यानंतरचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, अलीकडेच इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? आंग सान सुकी, कॅफेर ॲनन, मिशेल बॅचलेट आणि मलाला युसुफजाई यांच्यापैकी कोणतं उत्तर आहे? तर इंदिरा गांधी जो आंतरराष्ट्रीय लेवलचा पुरस्कार आहे दोन हजार चोवीसचा, म्हणजे जो जो यावर्षी देण्यात आलेला आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे मिशेल बॅचलेट. बघा इथं आपल्याला सोनिया गांधी दिसतात आणि नुकताच ह्याचा दोन दिवसापूर्वी पुरस्काराचा वितरण सोहळा झालेला आहे आणि ह्या बाजूला आहेत मिशेस मिशेल बॅचलेट आहेत. ओके, तर चला आपण या पुरस्काराचं पूर्ण नाव बघू. इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार हा मिशेल बॅचलेट यांना करायला आहे. त्या कुठल्या नागरिक आहेत? तर लक्षात ठेवा, त्या चिली देशाच्या नागरिकता आहेत, पण त्या चिली देशाच्या माजी राष्ट्राध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर U N High Commissioner for Human Rights म्हणजे संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार उच्चायुक्त म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. मानवाचे जे अधिकार आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी जागतिक लेवलला खूप मोठे काम केलेलं आहे. त्यांचे लोकशाहीचे मूल्य रुजवण्याचं काम केलं आहे. त्या कारणासाठीच त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मी विद्यार्थी मित्रांना एवढंच विचारतो, कमेंटमध्ये या पुरस्काराची रक्कम सांगा, एकूण किती रक्कम या पुरस्काराची दिलेली आहे. लक्षात ठेवा, ती लाखामध्ये आहे, मग ती पंचवीस असू शकते, पन्नास असू शकते किंवा पंच्याहत्तर लाख असू शकते. तर ते नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. पुढचा आहे, कोणता देश कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्हचा नवीन सदस्य बनलेला आहे? हिंदी महासागरामधील जी काही संरक्षण भिंत आहे ती अजून मजबूत व्हावी यासाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली होती. त्याच्यामध्ये कोणता नवीन देश सदस्य बनलेला आहे? त्याच्यामध्ये उत्तर आहे बांगलादेश, मलेशिया, सेशल्स आणि मॉरिशस. तर लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक सी सेशल्स या देशाचं उत्तर याचं उत्तर आहे. हा कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्हचा नवीन सदस्य बनलेला आहे. विशेष म्हणजे माहिती का, ही परिषद झाली होती भारतामध्ये सातवी, नवी दिल्ली येथे झाली होती. ही महत्त्वाचा पॉईंट आहे. हिंदी महासागरातील प्रादेशिक सुरक्षाचे सहकार्य मजबूत करणं झालं आहे. भारत भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली होती. ह्याचे सध्या कोण सदस्य आहे? भारत आहे, मालदीव आहे, मॉरिशस आहे, श्रीलंका आणि बांगलादेश आहे. आणि यावर्षी प्रथमच मलेशिया हा गेट सदस्य म्हणून बनला आहे. ऑब्झर्वर असणारा सेशल्स आता सदस्य बनलेला आहे. ओके, तर सेशल्स काय आहे ते आपण बघून बघू. तर लक्षात ठेवा, हे जे बेट आहे हे बघा, दक्षिण आफ्रिकाचा आपला हा खंड दिसतो, या खंडाच्या या बाजूला आपल्याला हे बेट दिसतं. जवळपास एकशे पंचावन्न बेटावर वसलेला हा देश आहे. याची राजधानी आहे व्हिक्टोरिया. किती राजधानी आहे? व्हिक्टोरिया आहे. आणि जवळपास जी लोकसंख्या आहे ती अतिशय कमी आहे, जवळपास सव्वा लाख पण यांची लोकसंख्या नाही, अतिशय कमी लोकसंख्या असणारा हा देश आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, मत्स्य सहा हजार कोणत्या देशाने विकसित केलेले आहे? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते का विकसित केले आहे, कोणत्या उद्देशाने, देशाने कोणत्या उद्देशाने विकसित केलेले आहे, ते भारतानेच विकसित केलेलं आहे. तर बघा, समुद्री पर्यटनासाठी केलेलं आहे का, अल्ट्रा डीप समुद्र संशोधनासाठी केलं आहे का, म्हणजे खोल पाण्यामध्ये संशोधनासाठी, पाणबुडीच्या युद्धासाठी केलं आहे का, किंवा किनारा सुरक्षेसाठी गस्तीसाठी केलेलं आहे? तर याचं उत्तर आहे अल्ट्रा डीप समुद्र संशोधनासाठी हे विकसित होत आहे. अलग लक्षात, याच्या चाचण्या अजून चालू आहेत. ओके, तर मत्स्य सहा हजार हे भारताने विकसित केलेले मानव सहित सबमर्सिबलचे पाचशे मीटर समुद्रात म्हणजे च-, चाचणी केली जाणार आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत सहा हजार मीटरपर्यंत पोहोचण्याचा याचं उद्दिष्ट आहे. हे पूर्णपणे भारतीय स्वदेशी बनवलेलं आहे. National Institute of the Ocean Technology याचे जे काही प्रशिक्षित सायंटिस्ट आहे हे पण सहभागी होणार आहे. ज्यावेळेस याच्या संदर्भामध्ये अजून काय अपडेट होईल ना, नक्कीच आपण कळवलं जाईल. फक्त मत्स्य काय आहे तर लक्षात ठेवा, खोल समुद्राच्या संशोधनासाठी याचा वापर केला जाणार आहे आणि त्याच्या चाचण्या सध्या चालू होणार आहेत. त्यानंतर बघा, सध्याची परिषद चालू आहे बघा हवामानाच्या संदर्भामध्ये, तर ती ब्राझीलमध्ये चालू आहे, बेलेम या ठिकाणी. तर दोन हजार एकतीस म्हणजे सी ओ पी जी एकतीस हवामान शिखर परिषद कुठे होणार आहे? तर ऑप्शनमध्ये आहे ऑस्ट्रेलिया, तुर्की, ब्राझील आणि यू ए ई. लक्षात ठेवा, सगळ्यांना माहिती आहे सी ओ पी एकतीस. T C S I B P S जो पॅटर्न आहे ना, तो अशाच प्रकारचे प्रश्न विचार चालू करतो. तर सी ओ पी जो एकतीस आहे हे तुर्की या देशामध्ये होणार आहे. ओके, तर सी या संदर्भामध्ये आपण बातमी बघू. सी ओ पी जी दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे, हवामान शिखर परिषद जे होणार आहे ही तुर्की या देशामध्ये होणार आहे. आणि सध्याची सी ओ पी जी चालू आहे ही ब्राझीलमध्ये चालू आहे आणि काल या संदर्भामध्ये मी प्रश्न पण अपलोड केला आहे. तर चला तर आपण तुर्की हा देश आहे कुठे हा बघू. तर ह्या बाजूला बघा तुम्ही, इकडं आशिया खंड तुम्हाला दिसून येतो, आशिया खंड, आणि या बाजूला तुम्हाला युरोप खंड दिसून येतो. या दोन्हीच्या मध्ये तुम्हाला तुर्की किंवा त्याला टर्की असं म्हणलं जातं हा देश दिसून येतो. आणि या देशाची जी राजधानी आहे तिचं नाव आहे अंकारा. कोणती राजधानी आहे जी? अंकारा. तुर्की या देशाच्या राजधानीचं नाव आहे अंकारा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे इस्तंबूल नावाचं जे शहर आहे हे या देशाचा भाग आहे. आणि तुम्हाला एक इतिहासामध्ये सगळ्यात जास्त वापरला जाणारा जो शब्द आहे आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये, म्हणजे ज्यावेळेस इंग्रज भारतामध्ये आले होते त्याच्या अगोदर, म्हणजे ते समुद्री मार्गाने आले होते, इंग्रजच नाही पोर्तुगीज आले होते समुद्रमार्गाने. वास्को the gamma हा भारतामध्ये आला होता अठराशे सोळाशे बॅ अठ्ठ्याण्णवमध्ये, सॉरी चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये.
बरोबर की नाही? तर त्या अगोदर भारताचा भारताकडे येण्याचा जो मार्ग होता हा जमिनीचा मार्ग होता. ओके, तर ज्यावेळेस हे इस्तंबूल हा शहर जिंकून घेतलं गेलं, हा मार्ग बंद झाला, त्यामुळे काय करण्यात आलं, ह्या जलमार्ग आहे किंवा समुद्री मार्ग आहे हा शोधण्यात आला. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न बघू. भारतातील पहिल्या जन्मलेल्या मादी चित्त्याने पाच पिल्लांना जन्म कोठे दिला? समजा बघा, प्रोजेक्ट जो चित्ता केला होता दोन हजार बावीसमध्ये केला होता, याच्यामधून नामिबिया या देशातून काय केले होते, चित्ते आणले होते. त्या चित्त्याला पिल्ले झाले आणि त्याच्यामध्ये एक मादी पिल्लू झालं होतं ना, तर त्या पिल्ल्याला अजून पिल्ले झालं. अलग लक्षात, म्हणजे भारतामध्ये जन्मलेल्या एखाद्या मादीला डबल पिल्ले झाले. हा आहे प्रोजेक्ट चित्ताचा सगळ्यात यशस्वी भाग आहे. तर लक्षात ठेवा, यांनी जी जी काही मुखी नावाची मादी आहे तर त्यांनी कोणत्या अभयारण्यामध्ये किंवा राष्ट्रीय उद्यानामध्ये पाच चिल्लांना जल पाच पिल्लांना जन्म दिला? तर ऑप्शनमध्ये आहे रणथंबोर, कुनो राष्ट्रीय उद्यान, सातपुडा व्याघ्र प्रकल्प आणि गिर अभयारण्य. तर याचं उत्तर आहे कुनो राष्ट्रीय उद्यान. कोणतं आहे? कुनो राष्ट्रीय उद्यान. कुनो राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेशामध्ये आहे आणि भारतात जन्मलेली जी मादी आहे मुकी, यांनी काय केले, पाच पिल्लांना जन्म दिलेला आहे. भारतामध्ये एकोणीसशे सत्तर पूर्वीच सत्तर वर्षा सॉरी सत्तर वर्षापूर्वी चित्ते नष्ट झाले होते, पण दोन हजार बावीसमध्ये जो प्रोजेक्ट चित्ता आयोजित केला त्याद्वारे नामिबिया देशातून काय करण्यात आले होते, चित्ते आणण्यात आले होते. तर बघा, प्रोजेक्ट चित्ता आहे, चित्ते भारतात कधी नष्ट झाले? एकोणीसशे बावन्नला नष्ट झाले. प्रोजेक्ट चित्तामध्ये पहिली जी खेप आहे ती कुठून आणली? नामिबिया देशातून सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये भारतात आणली होती. आणि लक्षात ठेवा, मुकी ही भारतात जन्माली पहिली मादी चित्ता आहे जिने पहिल्यांदा स्वतःच्या पिल्लांना जन्म दिला, पहिल्यांदाच स्वतःच्या पिल्लाला जन्म दिला आहे. ॲक्च्युली ही जी नामिबियामधून जे चित्ते आणले होते ना, त्याला मुखी नावाचं काय झाली, एक मादी झाली. आता मुखीनं काय केलं, पाच पिल्लांना जन्म दिला आहे आणि सगळ्या पिल्लांचं आरोग्य चांगलं आहे. तर हा प्रोजेक्ट टायगर चित्ता आहे हा कधी चालू झाला होता? सतरा सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये चालू झाला होता. आणि याच्यामध्ये आठ चित्ते हे आठ चित्ते हे ना नामिबिया या देशातून आणले होते. हा जगातील पहिला आंतरखंडीय मोठा वन्य मांसाहारी प्राणी स्थलांतरित प्रकल्प होता. I C C U under nineteen men's cricket world cup दोन हजार सव्वीस कोणत्या दोन देशामध्ये आयोजित केला जाणार आहे? ऑप्शनमध्ये आहे दक्षिण आफ्रिका व नामिबिया, झिम्बाब्वे आणि नामिबिया, श्रीलंका आणि जपान, इंग्लंड आणि झिम्बाब्वे. तर लक्षात ठेवा, ही जो सामना आहे I C C under nineteen men's cricket world cup दोन हजार सव्वीस, लक्षात ठेवा दक्षिण आफ्रिका आणि नामिबिया या दोन देशामध्ये आयोजित केला जाणार आहे. तर अंडर वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस झिम्बाब्वे आणि नामिबिया या दोन देशामध्ये आयोजित केला जाणार आहे. या स्पर्धेमध्ये जवळपास सोळा संघ भाग घेणार आहे. भारताचा जो पहिला सामना आहे हा पंधरा जानेवारीला अमेरिकेच्या विरोधामध्ये होणार आहे.
चला तर हे आजचे होते चालू घडामोडीचे सगळ्यात महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट क्वेश्चन. इथेच आपण थांबू आजच्या लेक्चरमध्ये. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.